आशा सिंधू बॅग्समध्ये आम्ही नुकतीच एक मोठी बॅ ऑर्डर पूर्ण केली. एकाच प्रकारच्या पन्नास बॅग्स आम्ही एका गेट टुगेदरसाठी बनवून पाठवतोय. बघूया त्याची ही झलक. एकसारख्या पन्नास बॅग तयार होऊन आता पुण्याला जाण्यासाठी सज्ज झाले आहेत. पॅकिंग होण्यापूर्वी त्यांचं एक व्हिडिओ घेण्याकरता चटईवर त्यांना ओतलंय. दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर. आता हे सगळेजण साठीच्या पुढच्या वयाचे आहेत आणि इतक्या वर्षांनी पुन्हा एकत्र भेटणार म्हणून त्यावेळेचे मुलगे आता जे आजोबा झालेत त्यांच्यासाठी ह्या मिलिटरी प्रिंटच्या बॅग आपण केल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या काही रंगीबेरंगी कॉटनच्या बॅग दिसत आहेत त्या वर्गातल्या मुलींसाठी, त्यासुद्धा आता आजी झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी आपण केलेल्या आहेत. आपण एक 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 बॅग ओळीने मांडून तुमच्यासाठी दाखवतोय. ह्या बॅगची अंतर्गत रचना, कप्पे वगैरे कसे आहेत, बेल्ट कसा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मला बघायचं.
पिलू कुठे चालल्या बॅगा?
तू सांग,
पर्स कुठल्या गावाला जात आहेत?
तू सांग.
पुणे. कुठे सांग? हा दे.
मी मला बघायचे ना.
चला, सगळ्या बॅग तयार झाल्यात आणि आता आपण पॅकिंगकडे वळलोय. सगळ्यांचे चेन बेल्ट व्यवस्थित आहेत ना ह्याची खात्री करून पार्सल पॅक होतोय. जोडीला मुलांची लुडबुड सुरूच आहे, मजा आहे सगळी.
ते दोन नंतर टाकता येईल ना.
हम्म हम्म वर ठेवून दे आता.
ह्या बॅगची रचना कशी आहे ती बघूया आपण. हा मुख्य भाग आहे. ह्याच्यामध्ये आपण मोबाईल मुख्यत्वे ठेवण्याच्या उद्देशाने केलेला हा मुख्य भाग. ह्याच्या जोडीला तुम्ही रुमाल वगैरे पण ठेवू शकता किंवा मागच्या बाजूच्या खणात सुद्धा ठेवू शकता. इथे किल्ली, काही किरकोळ पैसे ठेवायचे असतील तर तशा दृष्टीने हा एक कप्पा आहे. आणि समोरच्या बाजूला हा जो कप्पा आहे त्याला आपण मुद्दाम खालच्या बाजूने थोडा एक इंचाचा असा बेस दिलेला आहे की ह्या वयाच्या लोकांना आता काही औषधं वगैरे सतत बरोबर बाळगावी लागू शकत असतात, तर त्या दृष्टीने हा बघा तळातून असा ह्याला बेस दिलाय. बेल्ट जो आहे तो ॲडजस्ट करता येण्यासारखा आहे. तुम्हाला जर अशी बॅग ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करून आपली ऑर्डर नोंदवू शकता. धन्यवाद.